तर मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये साधारणली दुष्काळजन्य परिस्थिती महाराष्ट्रामध्ये उद्भवली. याच माध्यमातून विविध ठिकाणी दुष्काळ जाहीर केलेला आहे आणि विविध ठिकाणी यासाठी दुष्काळजन्य परिस्थितीसाठी अनुदानही देण्यात आलेले होते. याच माध्यमातून गेल्या काही दिवसापासून न्यूजपेपर, न्यूज चॅनल, त्याचबरोबर यूट्यूब चॅनल या माध्यमातून कर्जमाफीच्या विविध प्रकारच्या घोषणा व त्या प्रकारच्या जाहिराती आणि त्याच प्रकारचे बातम्या समोर आलेल्या आहेत. यामध्ये कितपत तथ्य आहे याकडे पाहण्यासारखं आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री काय सांगतात आणि कोणाचे कर्ज खरंच माफ होणार आहे का, सरसकट माफ होणार आहे का काही शेतकऱ्यांचेच माफ होणार आहे याकडे पाहण्यासारखं आहे. आणि त्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून काय सांगण्यात आलेले आहे, कोणाचे कर्ज माफ होणार आहे याबद्दल पुराव्यासह आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहत आहात Maza aavaj हा चॅनल. तर मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी कोणत्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यासाठी त्यांनी घोषणा केलेली आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार आहे त्याकडे थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करूयात.
छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना जी आपल्या काळात होती ना देवेंद्रजी, दोन हजार सतरा मध्ये देवेंद्रजींनी त्यांच्या काळात, मी होतो सरकारमध्ये, आपल्या सरकारमध्ये, हा सुनील बोलतोय आपल्या सरकारमध्ये, हा तर चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना अठरा हजार सातशे बासष्ट कोटी इतका कर्जमाफीचा लाभ त्यावेळेस दिला होता. परंतु सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने सहा लाख छप्पन हजार शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. या सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना कर्जमाफी जी आहे ती वंचित राहिले होते. ही देखील खरं म्हणजे ही वास्तविक या आधीच्या सरकारने, महाविकास आघाडी सरकारने जे राहिलेले जे सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना पैसे द्यायला पाहिजे होते. अरे सरकार गेलं ना, आणि त्यामुळे त्यामुळे खरं म्हणजे या योजनेमध्ये अ तत्कालीन सरकारच्या कानापर्यंत किंवा कानावर जाऊन सुद्धा कानाडोळा झाला असेल, कानाडोळा केला असेल, परंतु अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी सांगू इच्छितो, मी या ठिकाणी त्याबाबत घोषणा करू इच्छितो की सहा लाख छप्पन हजार वंचित शेतकऱ्यांना ते पैसे आम्ही देणार.
सरकार गेलं म्हणून
मी माहिती घेतली, डीबीटी पोर्टल बंद होते, युबीटीच्या काळात डीबीटी बंद होते. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी विजयराव कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस मध्ये नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपये देण्याचा निर्णय झाला होता, बरोबर आहे. पन्नास हजार रुपये निर्णय देण्याचा मागच्या सरकारने घोषणा केली, परंतु अध्यक्ष महोदय त्यासाठी तरतूदच केली नव्हती. जे नियमित कर्जफेड करणारे शेतकरी जे आहेत त्यांचे पैसे आम्ही त्याची पूर्तता करतोय, तेही वाटतोय. म्हणजे.
दोन हजार एकोणीसमध्ये जे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या माध्यमातून जे अनुदान कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना जे काही अनुदान देण्यात आले होते आणि याच माध्यमातून काही शेतकरी यापासून वंचित राहिलेले होते आणि त्यांची प्रक्रिया के वाय सी वगैरे पूर्ण होऊनही ती त्यांना मिळालेली नव्हती. आणि अशा थकीत असणाऱ्या शेतकऱ्यांचे जेव्हा कर्ज माफ होते आणि सर्व शेतकरी थकीत होतील याच्या उद्देशाने या महात्मा ज्योतिराव फुले या शेतकरी कर्ज जे आहे यांच्या माध्यमातून दोन हजार एकोणीसला ही घोषणा करण्यात आलेली होती की नियमित परतफेड कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयांचे अनुदान वितरित करण्याबाबतचा निर्णय घेण्यात आलेला होता. याच माध्यमातून तो निर्णय घेतल्यानंतर काही शेतकऱ्यांना यांचं वाटप झालं आणि काही शेतकऱ्यांना वाटप होणं गरजेचं होतं आणि त्यामध्ये काही महाडीबीटीच्या पोर्टलमध्ये काही अडथळा निर्माण झाल्यामुळे ते अद्याप देखील वाटप झालेले नाही, यांचेही वितरण होणार असेही मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.